काय उडवायचं तुला?
हे बबल हो जाएगा.
हां, अभ्यास नाही करायचा तुला?
करायचे.
काय बबल्सच उडवायचं आहे?
बबल करायचे, मला अभ्यास करायचे.
किती बुक्स आहेत तुझे? दाखव अभ्यासाचे. एवढे बुक्स आहेत ना, बापरे. करते का तू एवढा सगळा अभ्यास?
हम्म, करते.
हा, तू हुशार आहे. तुला काय येतं मला दाखव ना.
काय?
तुला काय येतं याच्यातलं?
ह्याच्यातलं?
हे येतं शेप्स?
नाही.
हे काय आहे?
हे ते नाही, ते का ते का ते
राईम्स? ट्विंकल ट्विंकल आहे म्हणून दाखव. हं.
ठीक ठीक दे.
हां, म्हणा, म्हणून दाखव बरं. हे काय काय? हं, मला येत नाही, मला शिकव, मग मी बोलते. हं. राईम्स म्हणून दाखव ना मला. हे ट्विंकल ट्विंकल काय बाबा हे पुढे?
हे दे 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 दे
हं, अजून?
दे.
Twinkle twinkle how I.
I wonder what you are.
हां, up above the world
Out above high, like a diamond in the sky.
like diamond in. Wow, good girl. येतं की तुला? हे काय आहे?
Hey, Y
व्याय हमटी डमटी येते. येत नाही तुला आता ह्याच्या पुढचं काही पण.
T T
ठेव हे. अजून काय येतं तुला दुसरं? हे शेप्स येतात, दाखव ना बोलून. काय आहे? What is this?
Circle.
बापरे. What is this?
Sim sim hey circle.
What is this? हे सर्कल आहे, गोल गोल फिरताय ना?
Hey sim sim circle.
Okay okay. What is this?
Hey square sim sim hey square.
Square. Okay. What is this?
Hey triangle. Hey hey triangle. Same same.
What is this?
Hey door. Hey hey same same.
तू नीट बस आधी. What is this? आहे हे काय आहे?
Hey door. Same same.
Door rectangle आहे ना? हां, गुड गर्ल. येस, लक्षात ठेवली की तू. What is this?
Hey heart.
काय आहे नीट सांग ना. What is this?
Hey circle.
Oval.
All.
विसरली का काय अभ्यास केलेला सगळा?
Uh, uh,
विसरली? हे हे काय? What is this?
heart.
Heart आहे.
Uh, hi.
तुला आहे का हे? कुठं आहे तुला? पोटात आहे तुझा हार्ट?
नाही.
शोल्डरमध्ये? हां, मग ब्रेस्टमध्ये आहे ना? Okay okay. What is this?
Hey Action.
<laughs> Ice cream आहे का? Okay okay. Ice cream म्हणत नाही, याला कोन म्हणतात. Okay, what is this?
Hello.
ह्याला काय बोलतात सांगा आधी.
हे दे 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 दे.
हां, स्टार आहे ना?
हे सास. हे.
Okay okay. What is this?
हे पतंग.
इंग्लिशमध्ये काय म्हणतात?
दमत.
Yes.
Cone.
Which colour is this?
Blue.
Blue आहे.
हा.
Okay okay.
दे दे.
हे कुठला कलर आहे?
हे दे.
रेड आहे.
हा. हे कुठलं गे?
हे कुठला कलर आहे?
ग्रीन.
ग्रीन आहे. ठीक आहे. What is this?
हे
कुठला कलर आहे?
Orange colour.
Orange आहे. ठीक आहे. Which colour is this?
Purple colour.
Purple नाही येते, व्हायलेट आहे.
Orange नाही आहे.
Which colour is this?
Black colour.
Which colour is this?
दूध.
<laughs> दूध आहे माहिती आहे. कलर कुठला आहे?
White.
Yes. Which colour is this?
Yellow.
Okay. Which colour is this?
Pink.
Oh, okay. Good girl. दोन बुक्स तर झाले, अजून बाकीचे? व्हेजिटेबल्स. ओके, हे वाला नको घेऊ, दुसरा बुक्स कुठे गेला अजून?
हे.
हे बघ फ्रुट्स. हे सांग.
एकटं.
हे सांग.
ॲपल.
ओ, हे.
बनाना.